महाशिवरात्री स्पेशल आज आपण एकदम मोकळी, दाणेदार आणि एकदम खुललेली अशी टेस्टी आणि झणझणीत अशी साबुदाण्याची खिचडी केलेली आहे. फक्त काही ट्रिक्स वापरून ही साबुदाण्याची खिचडी वातड किंवा गिजगिजीत होणार नाही हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जी आपली साबुदाण्याची खिचडी एकदम मोकळी, दाणेदार झालेली आहेच, पण वातड अजिबात झालेली नाहीये. ही साबुदाण्याची खिचडी उपवास करणारे तर खातीलच, पण उपवास न करणारे देखील एकदम चवीने खातील. मग काय, वेळ न घालवता वळूया रेसिपीकडे. तुम्ही बघत आहात Samruddhi's kitchen katta. सगळ्यांना आवडेल अशी साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक मोठी वाटी sabudana. Sabudana मी इथे रात्रीच भिजवत घालणार आहे, हे करून तो सकाळपर्यंत एकदम मोकळा असा भिजला जाईल. त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये हा sabudana मी घेणार आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी मी एक ग्लास पाणी इथे घालणार आहे. एक ग्लास पाणी घालून हा sabudana मी रात्रभर भिजवण्यासाठी ठेवणार आहे. Sabudana भिजवत घालत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, sabudana भिजवत असताना
बोटाचं एक पेर पाण्यामध्ये बुडलं पाहिजे.
म्हणजे sabudana चांगला भिजला जातो पाण्यामध्ये आणि तो एकदम मोकळा फडफडीत असा तयार होतो. आता झाकण ठेवून हा sabudana रात्रभर भिजवत ठेवायचा आहे, म्हणजे तो चांगला मोकळा आणि फडफडीत असा होईल. सकाळ झाल्यावरती पाहिल्यावरती sabudana मस्त असा मोकळा झालेला आहे. साबुदाण्याचा एक एक कण असा मोकळा झालेला आहे. पहिल्यांदा आपल्याला sabudana चांगला मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे एक एक दाणा मोकळा होईल. तुम्ही बघू शकता sabudana किती छान फडफडीत असा मोकळा झालेला आहे. एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे. साबुदाण्याची खिचडी झणझणीत अशी व्हावी याकरता मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. मला जास्त तिखट हवं होतं म्हणून मी ते जास्तीच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट कमी हवं असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. या मिरच्या मी कापून एका खलबत्त्यात टाकणार आहे आणि चांगल्या वाटून घेणार आहे. डायरेक्ट मिरचीची फोडणी तेलामध्ये देऊन खिचडी केली तरी चालते, पण अशा पद्धतीने जर खिचडी बनवाल तर एकदम वेगळी लागते. आता याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं. आता जिरं आणि मिरची आपल्याला चांगलं कुटून घ्यायचं आहे, याचा चांगला ठेचा तयार करायचा आहे. या ठेच्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे खिचडीसाठी, म्हणजे आपली खिचडी एकदम झणझणीत अशी चविष्ट अशी तयार होईल. मिरच्या जर तुम्हाला कमी हव्या असतील तर कमी घ्या. आता आपला ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा आपण बाजूला ठेवूया आणि बाकीची तयारी करूया. sabudana खिचडी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. इथे मी घेतलेला आहे एक वाटी शेंगदाण्याचा कूट, एक उकडलेला बटाटा तो पण बारीक चिरून घेतलाय आणि sabudana घेतलेला आहे आणि मिरची आणि जिऱ्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. आता आपण एक कढई गरम करून ठेवूया. एकदा का तेल गरम झालं की याच्यामध्ये घालायचं आहे मिरची आणि जिऱ्याचा तयार केलेला ठेचा. एक तुम्ही डायरेक्ट मिरची कापून देखील घालू शकता आणि जिऱ्याची फोडणी देखील देऊ शकता, पण असा जिरे आणि मिरचीचा ठेचा घातला की साबुदाण्याची खिचडी एकदम चविष्ट अशी लागते. एकदा का ठेचा परतून झाला की याच्यामध्ये घालायचे आहेत उकडलेला बटाटा. मी इथे एक मोठा बटाटा उकडून घेतला आणि त्याचे अशा फोडी तयार करून घेतल्या. इथे तुम्ही बटाट्याच्या काचऱ्या करून त्या शिजवून एक खिचडी छान तयार करू शकता, पण इथे मी उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहेत. आता हा बटाटा यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. बटाटा एकदा परतला की याच्यामध्ये घालायची आहे मोकळा भिजलेला sabudana. तुम्ही बघू शकता sabudana किती छान असा भिजलेला आहे, एकदम मोकळा आणि असा दाणेदार भिजला गेला आहे. sabudana योग्य तेवढं पाण्याचं प्रमाण घालून भिजवला की तो छान असा फुलतो आणि मोकळा होतो. sabudana चांगला भिजला म्हणजे खिचडी चांगली मोकळी अशी तयार होते. म्हणूनच sabudana भिजवताना योग्य ते पाण्याचा वापर करून sabudana भिजवावा, म्हणजे साबुदाण्याची खिचडी एकदम मोकळी दाणेदार अशी फुललेली तयार होते. तर हे मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घेऊया. आता आपण सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया. सगळे जिन्नस एकत्र झाले की याच्यामध्ये घालायचा आहे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट. हा कूट आपण एकदाच घालायचा नाहीये, थोडा थोडा करून घालायचा आहे. सुरुवातीला मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे आणि मग उरलेला कूट घालणार आहे. शेंगदाण्याचा कूट करायच्या आधी शेंगदाणे चांगले कढईमध्ये भाजून घ्यायचे आणि मग त्याची सालं पूर्ण काढून शेंगदाणे मिक्सरला चांगली बारीक करून घ्यायचे. आता शेंगदाण्याचा कूट घालून खिचडीमध्ये चांगला एकजीव करून घेऊया. पण त्याआधी या खिचडीमध्ये चवीनुसार मीठ घालायला विसरायचं नाही. ते मी चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि इथे थोडी अर्धा चमचा इथे साखर देखील घालायची आहे. साखर घातलेल्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता सगळे जिन्नस घालून आपल्याला ही खिचडी चांगली एकजीव करून घ्यायची आहे. थोडा कूट कमी वाटत असेल तर उरलेला कूट इथे आपण घालू शकता. मला इथे शेंगदाण्याचा कूट कमी पडला असं वाटत आहे, म्हणून मी इथे उरलेला अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट सगळा घालणार आहे आणि पुन्हा खिचडी चांगली एकजीव करून शिजवण्यासाठी ठेवणार आहे. शेंगदाण्याचा कूट या खिचडीमध्ये मस्त एकजीव करून घ्यायचा आणि मग याच्यावरती एक झाकण ठेवायचं. झाकण ठेवून ही खिचडी दोन ते तीन मिनिट चांगली वाफवून घ्यायची, म्हणजे sabudana मस्त असा शिजतो. दोन ते तीन मिनिटांनंतर चेक करायचे आहे खिचडी शिजलेली आहे की नाही.
थोडी ही khichdi आपल्याला चांगली हलवून घ्यायची आहे, म्हणजे खालीवर करून घ्यायची आहे, म्हणजे वाफ सगळीकडे चांगली पसरली जाते आणि khichdi चांगली शिजली जाते. आता ही khichdi थोडी शिजावी असं मला वाटतं, याकरता मी पुन्हा याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि अजून दोन ते तीन मिनिट ही khichdi चांगली वाफून शिजवून घेणार आहे. त्याकरता आपल्याला याच्यावरती पुन्हा एक झाकण ठेवायचं आहे आणि khichdi दोन ते तीन मिनिट चांगली शिजवून घ्यायची आहे.
दोन ते तीन मिनिटांनंतर
चेक करायचं आहे khichdi शिजलेली आहे की नाही. khichdi खाली वर करून घ्यायची आहे, जेणेकरून खाली कढईला लागणार नाही. आपली khichdi मस्त अशी फुलली आहे, चांगली दाणेदार अशी तयार झालेली आहे. खिचडीचा एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे, सुगंध मस्त दरवळलेला आहे. आता ही khichdi आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. khichdi बघायला जेवढी सुंदर वाटत आहे तेवढी चवीला देखील अप्रतिम अशी झालेली आहे. एकदम मऊ लुसलुशीत, अजिबात वातड न झालेली, मोकळी, दाणेदार, एकदम खुललेली अशी साबुदाण्याची khichdi. पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला जमेल आणि उपवास करणारेच नाही तर उपवास न करणारे देखील एकदम चाटून पुसून खातील अशी साबुदाण्याची khichdi. तुम्हाला ही साबुदाण्याची khichdi कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.